ऑफिसच्या डब्यासाठी नवऱ्याच्या आवडीची पौष्टिक चण्याची भाजी आज मी बनवणार आहे. वाटण न करता झटपट ही चण्याची रस्सा भाजी बनवणार आहे. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे चण्याची ही पौष्टिक भाजी सर्वांनी खाल्लीच पाहिजे. चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, प्रणिताज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. इथे मी 1 कप चणे बाउलमध्ये घेतलेले आहेत. हे चणे आहेत ना आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहेत आणि पावसाळ्यामध्ये तर नक्कीच याची भाजी किंवा रस्सा करून खायचा आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. हे चणे आहेत ना 3 ते 4 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. चणे मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी जास्तीचं थोडंसं घालायचं कारण हे चणे फुगून येणार आहेत. त्यासाठी काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर हे असेच भिजू द्यायचे आहेत. रात्रभर मी इथे चणे भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान टपोरे असे हे फुगून आलेले आहेत आणि यातलं जे पाणी आहे ना ते अजिबात टाकायचं नाही आहे. हे एकदम हेल्दी असं पाणी आहे, हे आपण भाजीसाठी वापरणार आहोत. आजची रस्सा भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता आलं लसूणची पेस्ट आहे ना तिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. जर आलं लसूणची पेस्ट नसेल ना तर आलं आणि लसूण आहे ना खलबत्त्यामध्ये ठेचून घातलं तरी काहीच हरकत नाही आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ती सुद्धा हलकीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालायचा आहे आणि कांदा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा सुद्धा टोमॅटो आहे ना कांद्यासोबत छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूयात आपण सुके मसाले. सर्वात आधी पाव चमचा हळद, 1 चमचा Malvani masala आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि हे मसाले आहेत ना तेलामध्ये कांदा टोमॅटोसोबत परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांचे प्रमाण आहे ना तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. मसाले तेलात परतून झाले की यामध्ये आपण जे चणे भिजवून घेतलेले आहेत ना ते घालून घ्यायचे आहे आणि त्यातलं पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, तर आपल्याला ते पाणी वापरायचं आहे. चणे भिजवलेलं जे पाणी होतं ना मी थोडंसं साईडला काढून ठेवलं होतं जास्तचं होईल म्हणून, पण ते सुद्धा मी इथे ॲड करते आहे. आता हे मिक्स करून घेऊयात, मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी आपण ढवळून घेऊयात.
आता या कुकरला मी झाकण लावून घेते आहे आणि या कुकरला आहेत ना आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 5 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत आणि हलकासा कुकर थंड झालेला आहे. आता याचं झाकण उघडून बघूयात आपली भाजी बनून तयार झाली आहे का. आहा, क्या बात आहे, खूप सुंदर अशी ही भाजी बनून तयार होते. मीडियम गॅसवर मी 5 शिट्ट्या केलेल्या आहेत. छान रसरशीत हे चणे उकडून तयार होतात, शिजून तयार होतात. बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे भाजीला खूप भन्नाट चव येते. अशी ही अतिशय पौष्टिक आणि झटपट बनून तयार होणारी चण्याची रस्सा भाजी मी पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा Tiffin साठी बनवून देते. ही रस्सा भाजी एकदा तुम्ही घरी नक्कीच करून बघा माझ्या पद्धतीने आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर pranita's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.